Ambernath मध्ये एका भरधाव टेम्पोनं सायकलस्वाराला उडवत रुग्णालयासमोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. Ambernath पश्चिमेच्या लादीनाका परिसरात अंबर केअर हॉस्पिटल समोर हा प्रकार घडला. शनिवारी पंधरा मार्च रोजी पहाटे सव्वा पाच वाजताच्या सुमारास नौदलातून नुकतेच निवृत्त झालेले शिवाप्रसाद गौड हे सायकलिंग करण्यासाठी निघाले होते. बुवापाडा येथील राहत्या घरातून निघून फॉरेस्ट नाक्याकडे सायकलस्वार जात असताना अंबर केअर हॉस्पिटल समोर त्यांच्या मागून आलेल्या एका भरधाव टेम्पोनं आधी त्यांना जोरदार धडक दिली आणि त्यानंतर हॉस्पिटलच्या समोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना हा टेम्पो धडकला. हा टेम्पो प्रचंड वेगात असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलंय. या अपघातात शिवाप्रसाद गौड गंभीर जखमी झाले असून त्यांना आधी उल्हासनगर, मग डोंबिवली आणि तिथ आणि तिथून मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवण्यात आलंय. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलिसांनी टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.